ही लोकल भायखळा, दादर, कुर्ला, घाटकोपर, विक्रोळी, मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा, एकच वादा, एकच वादा. मी आरती किशोर साळवी, राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबई अध्यक्ष आहे. आदरणीय अजितदादा पवार बोले तैसा चाले अशी वंदावी पावले अशा आमच्या आदरणीय दादांबरोबर आम्ही सगळ्या महिला काम करत आहोत. दरवर्षी आम्ही मकर संक्रांतीच्या कार्यक्रमासाठी दरवर्षी हा कार्यक्रम करतो. 14 जानेवारीला ज्या दिवशी मकर संक्रांत असते त्यावेळा सगळ्या आमच्या महिला त्यावेळेला येतात आणि स्वतः उत्साहाने हा कार्यक्रम करतात. आणि त्याचबरोबर सगळ्या लोकांना मला मकर संक्रांतीच्या आमच्या महिलांना आणि सगळ्या लाडक्या जनतेला मकर संक्रांती घरी महिलांना टाईम नसतो, म्हणूनच आम्ही हा विचार करतो की दरवर्षी यायचं आणि त्यांना ह्या हळदी कुंकाच्या म्हणजे सणाची त्यांना आठवण करून देण्यासाठी आम्ही सतत येत असतो.
नमस्कार, मी दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष आहे स्मिता विजय आंजर्लेकर. आज मकर संक्रांतीचा आपला सण आहे, त्याबद्दल आधी मी सर्व जनतेला, आपल्या सर्व महिलांना संक्रांतीच्या शुभेच्छा देते. आणि अजून इतकंच सांगेन की आज दादा जे सरकारमध्ये बसलेत त्याच्यासोबत आम्ही संपूर्ण महिलांचं संघटन एकत्रित करून खूप चांगल्या रीते काम करायचा प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजना सर्वांची लाडकीच झालेली आहे. दादांनी ज्या पद्धतीने ही योजना महिलांसाठी आणली, त्या योजनेमार्फत त्या सगळ्या महिला दादांच्या बहिणीच ठरल्या आहेत. त्यामुळे अजून मला वाटत नाही की जास्त अजून काही याबद्दल सांगायची गरज आहे. यापुढेही ती योजना चांगल्या पद्धतीने आम्ही सक्सेसफुल करू.